नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. श्री संत ज्ञानेश्वर महाराज निवासी मतिमंद विद्यालय व श्री पांडुरंग निवासी मूकबधीर विद्यालय अहमदपूर येथे प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. अहमदपूर तालुक्यातील श्री संत ज्ञानेश्वर महाराज निवासी मतिमंद विद्यालय व श्री पांडुरंग निवासी मूकबधीर विद्यालय अहमदपूर येथे प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री शिवाजीराव पालेपाल साहेब, तहसीलदार अहमदपूर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री विकास तपशाळे साहेब, तसेच शेकडे साहेब व केंद्र प्रमुख मठपती सर, माननीय श्री मोघे सर उपस्थित होते. आज शाळेतील प्रवेशोत्सव निमित्त शाळेत विद्यार्थ्यांचे माननीय तहसीलदार साहेब यांच्या हस्ते गुलाबाचे फूल देऊन शाळेत स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर शाळेतील पहिल्या दिवशी शाळेत शंभर टक्के उपस्थिती पाहून साहेबांनी सर्वांचे कौतुक केले. तसेच मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. नवीन पालक व विद्यार्थ्यांची मान्यवरांच्या हस्ते शाल व हार घालून शाळेत स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी दिव्यांग मुलांना विशेष शाळेतच का पाठवावे, दिव्यांग मुलांना विशेष शाळेची आवश्यकता काय याविषयी मार्गदर्शन केले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थी शाळेत आणण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. असेच बातम्या पाहण्यासाठी अपडेट रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज, अहमदपूर, लातूर.